आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आज मंत्रिमंडळाच्या उपसमितीची सकाळी 10 वाजता बैठक होणार आहे. उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. काल high court नं कानपिचक्या दिल्यावर आज ही बैठक होतीये. उपसमितीच्या आजच्या बैठकीमध्ये अंतिम मसुदा आणि उच्च न्यायालयाच्या सुनावणीवर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार आजच नवा gr काढण्याच्या तयारीत असल्याचीही माहिती आहे. बैठकीसाठी इतर मागासवर्गीय विभागाचे सचिवही उपस्थित राहणार आहेत. मसुद्याच्या अंतिम मान्यतेनंतर manoj darangeंकडे हा प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी ABP माझाला दिली आहे. abhishek muthal आपल्याला अधिक अपडेट देतील. अभिषेक, सरकारकडून आता काय पावलं उचलली जात आहेत?
एकूणच आपण काल पाहिलं की उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडताना पाहायला मिळाली आणि त्याच वेळी जो मसुदा आहे मराठा आरक्षणासंदर्भातल्या काही बदलाचा तो देखील आपल्याला मसुदा तयार झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र काल AG आहेत जे आपले virendra saraf, त्यांना सुनावणीसाठी जावं लागलं आणि त्यामुळेच हा जो मसुदा आहे तो कुठेतरी आपल्याला पूर्ण होताना पाहायला मिळालेला नव्हता. मात्र एकूणच 10 वाजताची बैठक आहे आणि आपण बघतोय की अधिकारी वर्ग जे आहे ते दाखल होताना पाहायला मिळत आहेत. एकूणच उच्च न्यायालयातील सुनावणी असेल किंवा मग जो अंतिम मसुदा आहे त्या संदर्भात उपसमितीच्या बैठकीमध्ये चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच हा अंतिम मसुदा तयार आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं काल आपण जसं सांगितलं की कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात देखील काही मोठा निर्णय जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळू शकतो. प्रामुख्यानं या बैठकीसाठी इतर मागासवर्गीय विभागाचे जे सचिव आहेत त्यांना देखील बोलवण्यात आलेलं आहे. एकूणच obc मधनं जर का मराठ्यांना आरक्षण द्यायचं किंवा मग काही बदल जर का सुचवायचे असतील तर त्या संदर्भातली देखील चर्चा आपल्याला या बैठकीमध्ये होताना पाहायला मिळू शकेल. आणि प्रामुख्यानं कुठेतरी आजच या संदर्भात gr जो आहे तो देखील काढला जाणार आहे आणि त्यामुळे एकूणच सरकारकडनं मोठ्या हालचाली ज्या आहेत त्या वाढताना दिसतात.
ठीक आहे अभिषेक, अपडेट जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तर मंत्री radhakrishna vikhe पाटलांच्या निवासस्थानी आज ही बैठक होणार आहे. high court च्या आदेशांच्या पार्श्वभूमीवर उपसमितीची बैठक होणार आहे अशी माहिती आहे.